एकदाचा उन्हाळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक आंबाप्रेमी अगदी वर्षभर वाट पाहत असतो उन्हाळ्याच्या या तीन महिन्यांची, म्हणजे आंब्यांपासून तयार केलेले वेगवेगळे पदार्थ त्यांना अगदी मनसोक्त खाता येतील. त्यातलाच एक प्रसिद्ध, आपल्या सगळ्यांनाच खूप आवडणारा आणि अगदी वर्ष दीड वर्ष टिकणारा मस्त लच्छेदार आज आपण gulamba कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. या पद्धतीने gulamba तुम्ही एकदा नक्की करून पहा, अजिबात याला बुरशी लागणार नाही, पाणी सुटणार नाही, याचा रंग बदलणार नाही, अजिबात चवीत फरक पडणार नाही. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे काय होईल, प्रत्येक दिवशीची रेसिपी अपलोड करते ना, त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या प्रत्येक रेसिपी न चुकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात करण्यापूर्वी एक मिनिटभर तुमच्याशी बोलायचं आहे. तर कुकिंग तिकीट मराठीच्या प्रत्येक मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येक मसाले मागवल्यानंतर पुन्हा पुन्हा ऑर्डर करताय. या सगळ्या आणि भरघोस प्रतिसादासाठी मी सगळ्यांचं मनापासून खूप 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 धन्यवाद मानते. आपण हे सगळे मसाले चांगल्या क्वालिटीचे मसाले आणि मिरच्या वापरून तयार केलेले आहे अगदी हायजेनिक पद्धतीने. तुम्हाला सुद्धा असे हे घर बसल्या फ्री डिलिव्हरी मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तर अगदी घर बसल्या फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून मसाले ऑर्डर केलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 आभार. आणि आपले हे सगळे मसाले फक्त भारतातच नाही तर विदेशातही पोहोचवलेले आहेत, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून खूप धन्यवाद. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बरोबर एक किलोच्या कैऱ्यांपासून gulamba बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक किलो तोतापुरी चांगल्या गाभेदार आणि मोठ्या साईजचे कैऱ्या घेतलेल्या आहेत. गुळांबासाठी शक्यतो असे हे मोठे आणि छान गाभेदारच आपल्याला कैऱ्या निवडून घ्यायचे. तुम्ही राजापुरी कैरी घेतली तरी सुद्धा चालू शकेल. मोठ्या आकाराच्या आणि छान गाभेदार कैऱ्या जर असला तर यामधून किस व्यवस्थित निघतो आणि तुमचा gulamba अगदी व्यवस्थित तयार होतो. छोटे छोटे जर घेत असाल तर त्यामधून किस कमी येण्याची शक्यता असते, म्हणून अशा आपल्याला या मस्त गाभेदार मोठ्या आकाराच्या कैऱ्या निवडून घ्यायचं आहे. आता बाजारातून कैऱ्या आणल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि यामध्ये चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही जाड मीठ घातलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण कैऱ्यांवर भरपूर प्रमाणात चिकट द्रव्य किंवा फवारणी वगैरे केली जाते. असं मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलं तर हे अगदी स्वच्छ होतं. तर मिठाच्या पाण्यात साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आपण ठेवलेलं होतं. हाताने छान चोळून चोळून याला लागलेली सगळी धूळ माती किंवा घाण आपल्याला काढून टाकायची आहे, म्हणजे कैरी आपल्याला अशी स्वच्छ मिळते.
कॉटनच्या कापडावर स्वच्छ कैऱ्या आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जणं म्हणतील याचा आपल्याला साल काढायचं आहे, मग कशासाठी कैऱ्या धुवून घ्यायचं आहे? पण साल काढताना सुद्धा हाताला थोडीशी घाण वगैरे लागते आणि ती कैरीला चिटकून बसते, म्हणून सुरुवातीला कैरी आपल्याला स्वच्छ धुवून याची अशी सालं काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला फायनली या किसणीवर किसून घ्यायचं आहे. आता किसून घेताना मोठ्या आकाराची जी किसणी असते ना त्यावर आपल्याला किसून घ्यायचं आहे, कारण यामध्ये मस्त लांब सडक अशा मस्त लच्छेदार तुमचा गुळांबा तयार होईल. एक तर दिसायलाही छान दिसतो आणि खायला सुद्धा मस्त क्रंची लागतो. तर असं हे आपण छान किसून घेतलेलं आहे. म्हणजे कैरी अशी ही उभी धरायची आहे आणि यावर अशी ही थोडासा जोर लावत आपल्याला घासून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त याचे असे छान लच्छे पडतात किंवा असा हा मस्त लांब सडक असा हा याचा किस तयार होतो. तुमच्याकडे मोठी किसणी नसेल तर लहान किसणीवर जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या म्हणजे तीनही कैऱ्या आपण इथे किसून घेतलेल्या आहेत. तर आज आपण एक किलोच्या अचूक प्रमाणात कैऱ्यांपासून मस्त गुळांबा तयार करतो आहोत. तुम्हाला जास्त करायचं असेल तर त्याचं प्रमाणही पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे एक किलो कैऱ्यांसाठी गुळ किती घ्यायचा आहे, मसाला किती तयार करायचा आहे, मी तुम्हाला याचं प्रमाण दिलेलं आहे. गुळांबा छान चवीचा होण्यासाठी, जसा विकतचा मिळतो तसा होण्यासाठी इथे आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. असा मसाला तुम्ही एकदाच जर बनवून ठेवलं की कैरीच्या गुळांब्यासाठी, कैरीच्या गोड लोणच्यासाठी किंवा कैरीच्या कोणत्याही पदार्थांसाठी तुम्ही हे वापरू शकता. आता हा मसाला बनवण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी माहिती देते. कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी घरातली कोणतीही स्टीलची आपल्याला कढई घ्यायची आहे. तुम्ही नॉनस्टिकची जरी वापरली तरी सुद्धा चालू शकेल, फक्त कोणत्या धातूची तुम्हाला इथे वापरायची नाही. म्हणजे पितळ असेल, तुम्हाला इथे तांबा असेल त्याची वापरायची नाही, कारण आंबट कैरी असल्यामुळे त्याचं रिॲक्शन होण्याची शक्यता असते. घरातली कोणतीही स्टीलची कढई किंवा स्टीलचा टोप असेल किंवा तुमच्याकडे जर नॉनस्टिकचं वगैरे भांडं असेल त्यामध्ये तुम्हाला हे करायचं आहे. आता या भांडीमध्ये गुळंबा करण्यापूर्वी आपल्याला मस्त मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई सुरुवातीला गरम करून घेतलेली आहे. इथे आपण दहा लवंग घेतलेले आहेत, दहा काळी मिरी घेतलेली आहेत, आपण इथे तीन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच एक इंच आपण इथे दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे धने घेतलेले आहेत. सोबतच एक दहा बारा मेथी दाणा किंवा अगदी चिमूटभर मेथी दाणा घेतलेला आहे. सुरुवातीला कढई चांगली गरम करून घेतली आणि नंतर मध्यम आचेवर फक्त मिनिटभर आपल्याला हे मसाले चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. मसाले खूप जर भाजले गेले की याची चव थोडीशी कडवट होऊ शकते, म्हणून हलके फुलके मस्त सुगंध येईपर्यंत एक मिनिटभर आपण चांगले भाजून घेतलेत. चांगले थंड झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. कारण हा मसाला आपण वर्षभर टिकणाऱ्या पदार्थांमध्ये घालणार आहोत. हे पदार्थ खराब होऊ नये म्हणून थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. इथे आपण पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अगदी चिमूटभर आपण इथे हिंग घेतलेला आहे. अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ किंवा सैंधव मीठ ज्याला म्हणतात ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ एक चमचाभर वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर ही सगळी जिन्नस मिक्सरला आपण छान फिरवून घेणार आहोत. तर असा हा तुमचा गुळांबा तयार करण्यासाठी, मेथांबा तयार करण्यासाठी किंवा गोड लोणचं तयार करण्यासाठी मसाला तयार झालेला आहे.
आणि इतका मसाला साधारणतः एक तीन ते चार किलो कैऱ्यांसाठी व्यवस्थित आहे. आता आपल्याला किती वापरायचं आहे एक किलोसाठी ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पुन्हा येऊ गॅसकडे आणि पुन्हा याच कढईला हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला या संपूर्ण कैऱ्या घालायचा आहे. एक किलो जरी कैऱ्या घेतल्या असेल पण किसून आतलं बी काढून साधारणतः सातशे ते साडेसातशे ग्राम आपल्याला हा किस तयार मिळतो. साडेसातशे ग्राम जर किसून कैरीचा किस निघत असेल तुम्ही वजनी सुद्धा करू शकता किंवा अंदाजे सुद्धा करून घेऊ शकता. तर तितकंच आपल्याला यामध्ये गूळ सुद्धा घालायचं आहे. म्हणजे साडेसातशे ग्राम किस असेल तर साडेसातशे ग्राम आपल्याला बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे. दोघांचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं इतकं लक्षात ठेवायचं आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा इथे वापरू शकता किंवा थोडीशी कुटून घेतलेली आपण इथे खडी साखर सुद्धा वापरू शकता. जरी साखर घेताय किंवा गूळ घेताय तर कैऱ्या किसून आणि साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण इक्वल असावं किंवा एकसारखं असावं. तर मोठ्या आचेवर सुरुवातीला दोन मिनिटंच आपण छान परतून घेतले. गुळाला छान पाणी सुटलेलं आहे. जसं जसं तुम्ही हे परतून घ्याल तस तसं गुळाला संपूर्ण पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला या कैऱ्या छान किसून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, हे पदार्थ आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचा आहे, त्यासाठी अजिबात इथे एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही. अजिबात पाणी न वापरता आपल्याला हे छान करून घ्यायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आंबट पदार्थांना अजिबात झाकण लावायचं नाही, नाहीतर ते पटकन खराब होण्याची शक्यता असते. तर झाकण न लावता मोठ्या आचेवरच आपल्याला साधारणतः बावीस ते पंचवीस मिनिटं छान हे शिजवून घ्यायचं आहे. जरी झाकण न लावता तुम्ही असं सोडून देताय तरी अधूनमधून थोडासा उलथानाने वर खाली करत तुम्हाला हे छान करून घ्यायचं आहे. आता हे शिजवून साधारणतः पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि इथे बघू शकता व्यवस्थित याचा रंगसुद्धा तुम्हाला इथे बदललेला दिसत असेल आणि मस्त हे छान झालेलं आहे. पाक बघत असाल तर थोडासा घट्ट मधाप्रमाणे होतो. आता तुमचा हा गुळांबा तयार झालाय की नाही हे बघण्याची सुद्धा एक पद्धत असते, ती कशी ते सुद्धा बघणार आहोत. तर थोडंसं हे गुळाची चासणी हातावर घेतली की एक तार अशी आपल्याला हे छान करून घ्यायचं आहे. म्हणजे बरोबर पंचवीस मिनिटं मोठ्या आचेवर झाकण न लावता शिजून घ्यायचं आहे आणि दोन बोटांच्या मध्ये घेतली की अशी याची छान पातळ तार निघते, म्हणजे तुमचा हा गुळांबा परफेक्ट तयार झालेला आहे असं समजावं. आणि रंगसुद्धा याचा छान बदललेला आहे. आता या स्टेजला म्हणजे अगदी सगळ्या शेवटी आपल्याला यामध्ये जो मसाला तयार केलेला होता ना तो घालायचा आहे. तर एक किलो कैऱ्यांसाठी साधारणतः एक मोठा गच्च चमचा आपण हा मसाला घातलेला आहे. तुमचा चमचा थोडासा लहान असेल तर एक दीड चमचाच तुम्हाला इथे वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही, नाहीतर या गुळंब्याला फक्त मसाल्याची चव येते, अजिबात कैरीची चव येत नाही. म्हणून अगदी लिमिटेड आपल्याला हा मसाला वापरायचा आहे. तुमचा जर कैरी साधारणतः तीन ते चार किलो असेल तर तयार केलेला संपूर्ण मसाला तुम्हाला यामध्ये वापरायचा आहे. हे मसाला घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर आपण वर खाली करून घेतले म्हणजे साधारणतः एक सव्वीस सत्तावीस मिनिटं मोठ्या आचेवर संपूर्ण आपण हे शिजवून घेतलेलं आहे.
गॅस बंद केलेला आहे. गुळांबा संपूर्ण थंड झाल्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवू इच्छिते. तुम्ही इथे बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स लक्षात ठेवून हा तुम्हाला गुळांबा घरामध्ये तयार करता येतो. अगदी विकतचा मिळतो ना त्यापेक्षा सुद्धा मस्त चवीचा आणि अगदी हायजेनिक पद्धतीत स्वस्तात मस्त गुळांबा खाण्यासाठी तयार झालेला आहे. सगळं प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे याचा रंगही छान दिसतो आणि अगदी परफेक्ट तुमचा गुळांबा तयार झालेला आहे. आणि घेतलेला जिन्नसचा साधारणतः पावणे दोन किलो तुमचा गुळांबा तयार झालेला आहे. गुळांबा तयार झाल्यानंतर संपूर्ण थंड करून घ्यायचं एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, कारण सध्या उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि बाकी थंडी किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. उन्हाळा स्पेशल कैरीच्या अजून भरपूर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.